आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेकडो उमेदवार उभे केलेले नाहीत, आम अपक्ष उमेदवार उभे केलेले नाहीत. आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला प्रश्न सोडवायचा तो maratha समाजाचा, असं सांगत मनोज जरांगे पाटील यांनी काल बोलताना आंतरवाली सराटीमध्ये जे डोक्यावर ज्या काठ्या पडलेल्या आहेत त्याचे व्रण जे आहेत ते विसरू नका, जे छर्रे उडवले गेले त्या जखमा विसरू नका, असं सांगत टांगा पलटी करण्याचं सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये नेमकं राजकीय नुकसान होणार आहे ते कुणाचं होणार आहे? महायुतीचं होणार आहे, महाविकास आघाडीचं होणार आहे की नेमकं कुणाचं होणार आहे? आणि मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली खंबीर भूमिका की आम्हाला आरक्षण द्यायचं तर ते सर ओबीसीमधूनच द्या, सरसकट द्या, सगळे सोयऱ्यांचा विचार करा, ही मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. आणि दुसरीकडे मुंबई उच्च न्यायालयामध्ये सध्या सुनावणी चालू आहे. जे सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, स्वतंत्र आरक्षण, त्याच्या विरुद्ध ती याचिका आहे आणि या याचिकेवर लगेच निर्णय घेण्याची घाई करू नये, सुनावणीची घाई करू नये असा आटापिटा राज्य सरकारने चालवलेला आहे तो का? आणि या एकूणच या दोन्ही विषयांचा आपण थोडक्यामध्ये आढावा घेणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. हे बघा, मुंबई उच्च न्यायालयामध्ये सध्या काय चाललेलं आहे याच्यावर आपण सध्या बोलू. आता हे बघा, मुंबई उच्च न्याय न्यायालयामध्ये याचिका कोणी केलेली आहे? गुणरत्न सदावर्ते आणि इतर काही जणांनी. ती कशा का केलेली आहे की maratha आरक्षण विधेयक जे आहे दोन हजार चोवीसचं सरकारने मांडलेलं, मंजूर केलेलं, त्याला नाकारलं जावं, maratha आरक्षण देण्यात येऊ नये. आणि मग सुनावणीच्या दरम्यान या याचिकाकर्त्यांनी काय काय सांगितलेलं आहे कोर्टाला हे लक्षात घ्या. ब्रिटिशांच्या काळापासून म्हणजे अठराशे त्र्याण्णवपासून, त्याच्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर maratha समाज हा प्रगतच होता हे प्रत्येक आयोगाने सांगितलेलं आहे. त्यामुळं सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या हा समाज कसा मागासलेला आहे असं म्हणत विद्यमान राज्य सरकारने जे काही दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देऊ केलेलं आहे, दिलेलं आहे, ते नाकारण्यात यावं अशी ती याचिका आहे. मग मनोज जरांगे पाटील जे म्हणत आहेत ते तेच म्हणत आहेत की हे न्यायालयामध्ये टिकणारं नाही आहे. याचिकाकर्ते जे म्हणत आहेत त्यांनी जो संदर्भ दिलेला आहे दोन हजार चौदाचा दिला आहे, दोन हजार अठराचा दिलेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या वेळेला जाट समाजाला हरियाणामधल्या ज्या वेळेला असाच मुद्दा उपस्थित झाला त्यावेळेला या जाट समाजाला देखील ते आरक्षण नाकारलं गेलेलं आहे, कारण ते पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडून चाललेलं होतं. त्याच्यानंतर हरियाणा सरकारने कधी पुन्हा प्रयत्न केला का हो?
तर पुन्हा प्रयत्न केलेला नाही त्यांनी, ते दिलेलं नाही राज्य सरकारने, म्हणजे हरियाणाच्या राज्य सरकारने पुन्हा आरक्षणाचा असा काही ठराव मंजूर केलेला नाही. मग महाराष्ट्रामध्ये का होतं आहे असं? कारण महाराष्ट्रातल्या लोकांना काय करायचं आहे, सत्ताधाऱ्यांना असो किंवा विरोधकांना असो, याचं काय करायचं आहे, राजकारण करायचं आहे फक्त. आणि आता नेमकं तेच राजकारण होतं आहे. म्हणजे पन्नास टक्क्याची मर्यादा असल्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये ते सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकणार नाही असं माहीत असताना सुद्धा पुन्हा जळ नारायण राणे समिती आहे, त्याच्यानंतर जी पी गायकवाड समिती आहे, त्याच्यानंतर आता ही जी काही सुनील शुक्रे समिती आहे, या तिघांचा सर्वे आणि आधी गायकवाड आणि नारायण राणे दोन हजार चौदामधला अहवाल नाकारला गेला, गायकवाडांचा नाकारला गेला. त्याच्यानंतर आता सुनील शुक्रे यांना सांगितलं की तुम्ही घरोघरी सर्वे करा, एक्सटेन्सिव्ह सर्वे करा, मोठा सर्वे करा, जेणेकरून आपला तो अहवाल नाकारला जाणार नाही आणि मराठा समाज हा मा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या कसा मागासलेला आहे हे सिद्ध करा. हे त्याच्यामुळे आपल्याला आता कायदेशीरपणे चिंता करण्याची गरज नाही असं सांगून त्याच्यावर काय केलेलं आहे, ते गाजर दाखवण्यात आलेलं आहे असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. मग आता त्यामुळंच की त्या गाजराचा आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला हे माहिती की कायद्याच्या त्या चौकटीमध्ये हे बसणार नाही, त्यामुळंच आम्ही सांगतोय की ओबीसीमधून आरक्षण दिलं तरच खऱ्या अर्थाने गरजवंत गरीब मराठ्यांना न्याय मिळेल अशी आमची भूमिका आहे. ती आधी तुम्ही मान्य करा, चार जूनपर्यंत मान्य करा, आम्ही नंतर चा आठ जूनपर्यंत मान्य करा, सहा जूनपर्यंत मान्य करा, आठ तारखेला आम्ही नऊशे एकरावरती मोठी सभा घेत आहोत वगैरे वगैरे. तर आता मग आता परिस्थिती अशी आहे बघा, मग या सगळ्याला म्हणजे कसं हे माहिती आहे, विशेष अधिवेशनामध्ये ठराव घेतला, विरोधकांनी त्याला दुजोरा दिला, ते एकमताने ते मंजूर झालं. आता सर्वोच्च उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालयाने असं सांगितलं की ही सुनावणी करा, तुम्ही चाल ढकलपणा करू नका की आता बघू नंतर बघू, की आम्हाला अजून वेळ वाढवून द्या आमचं म्हणणं सादर करायला. तुमचं जे काय म्हणणं आहे ते तुम्ही ताबडतोब येत्या सोमवारपासून सांगायला सुरुवात करा, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे. तुम्हाला सुनील शुक्रे आयोगाचा हवाला द्यायचा आहे, तुम्हाला काय कागदपत्र सादर करायचे आहेत, कसं ते स समर्थन करायचं आहे दहा टक्के स्वतंत्र आरक्षणाचं, ते तुम्ही करा. तुम्ही त्याच्यात आता वेळ काढूपणा असं करू नका, असं ठणकावलेलं आहे मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला. कारण सरकार सरकारची आता गोची झालेली आहे बघा. म्हणजे आता एकीकडं काय आहे की जसं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि ajitpawar यांचं जे ट्रिपल इंजिनचं जे सरकार आहे, त्यांना शेवटी त्यांच्यासमोर लक्ष काय हो? त्यांचं लक्ष आहे की मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, मोठ्या बहुमताने करायचं आहे. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा तरी निवडून आणायच्यात, यासाठी आपल्याला काय काय करता येणार आहे? मग आता मराठा समाजाला दुखून कसं चालणार आहे?
मग त्यासाठी हे आरक्षण द्यायचं आहे. मग हे आरक्षण टिकणार नाही हे आपल्याला आतमध्ये माहिती, खाजगीमध्ये कळतंय ते सगळं, परंतु आपण हे जे काही गाजर दाखवलेलं आहे दहा टक्क्यांचं ते त्याच्यावर आपल्याला ठाम राहायचं आहे. मग ते ठाम आपण राहून पण उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय आगामी काळामध्ये जर ऐकणार नसेल तर आपलं काय खरं होणार आहे. परंतु आपण लोकसभा एकदाची काढून घेऊ, त्याच्यानंतर विधानसभा देखील काढून घेऊ, अशा दृष्टीने सगळं खेळलं जात आहे. मग आता मग मराठा समाज असाही नाराज झालेला आहे, आपल्या विरुद्ध मोर्चे निघाले, गावागावामध्ये असंतोष आहे, गावबंदी केली जाते, आपल्या गाड्या अडवल्या जातात आहे, काळे झेंडे दाखवले जातात आहे, साडेतीनशेच्या वर तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, त्याचा रोष आपल्यावर आहे. आपण भलं एस आय टी बसवली, एस आय टीची काठी आणण्याचा आपण जरूर प्रयत्न केला जरांगे पाटलांच्या याच्यावर, तरी देखील काही परिणाम होताना दिसत नाही. मग आता करायचं काय? मग आपलं जे मूळ लक्ष आहे ते आपलं दूर राहील, आपण त्याच्यामध्ये जिंकू शकणार नाही. म्हणून काय करायचं, माधव पॅटर्न, म्हणजे भारतीय जनता पार्टीला जे काही मतं मिळतात ओबीसींची, मग माधव, माळी, धनगर, वंजारी पुन्हा या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा त्यांनी ते डोकं लावून असं कामाला ते लागले. म्हणून नाशिकमध्ये काय की कसंही करून छगन भुजबळांना उभं करायचं आहे. छगन भुजबळांना यासाठी उभं करायचं आहे. बरं, उभं तर करायचं आहे, ते कसं करायचं आहे, कमळाच्या चिन्हावर उभं करायचं आहे. मग कमळाच्या चिन्हावर जर छगन भुजबळांना उभं केलं तर मेसेज काय जाईल की महाराष्ट्रामध्ये मेसेज जाईल, काय जाईल, ओबीसी समाजाला हे सरकार नाही देत, नाहीतरी ते जाहीरपणे सांगतात आहे आमच्या डी एन एमध्ये. मग मराठा समाजाला हिंग लावून विचारायचं नाही असं त्यांचं आहे. बरं, हिंग लावून विचारत आम्ही नाही आहे असंही म्हणायचं नाही, आम्ही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आता अशा परिस्थितीमध्ये महाआघाडी जी आहे विरोधातली, यांनी त्याचा राजकीय फायदा घेण्याच्या दृष्टीने काय पावलं उचललेलं आहे, तर त्याचे बघा, त्यांचे आता अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस उमेदवार घोषित झालेले आणि ते किती कसे झालेले आहेत हे बघा की काँग्रेसचे जे पंधरा जे आहेत त्याच्यापैकी सहा मराठा उमेदवार आहेत, तीन ओबीसी आहेत, अनुसूचित जातीचे चार आहेत आणि एस टीचे दोन आहेत. त्याच्यानंतर उद्धव सेनेने जे घोषित केलेले आहेत उमेदवार, एकवीस उमेदवार घोषित केलेले आहेत, त्याच्यामध्ये सोळा मराठा उमेदवार आहेत, ओबीसीचे तीन उमेदवार, अनुसूचित जातीचा एक आणि अनुसूचित जमातीचा एक असा आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाने काय केलेलं आहे, नऊ उमेदवार घोषित केलेले. आता साताऱ्याचा त्यांचा एक निर्णय राहिलेला आहे माढ्याचा संदर्भातला, साताऱ्याला तर त्यांनी दिलं आहे शशिकांत शिंदेंना. म्हणजे मराठा या त्यांच्या दहा जागांपैकी त्यांनी सहा मराठा उमेदवार उभे केलेले, ओबीसीमधले दोन आणि अनुसूचित जमातीचा एक असे उमेदवार उभे केलेले आहेत. म्हणजे अठ्ठा अठ्ठावीस उमेदवार हे maratha समाजाचे त्यांनी दिलेले आहेत. आता मग महायुतीने मात्र काय केलेलं आहे की ओबीसींवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. पण प्रत्यक्षात हे महायुतीच्याही नेत्यांना माहिती आहे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना देखील माहिती आहे की हे आपल्यावर बालंट येऊ नये. कोणतं बालंट येऊ नये? आपल्या मतदाना म्हणजे बॅलेट पेपरचा, म्हणजे तो जो काही maratha समाजातला जो घटक आहे जो जरांगे पाटील यांच्या मागे मोठ्या प्रमाणात आहे आणि तो दिसतोय, तो रस्त्यावर आक्रोश करताना दिसतोय, त्याचा फटका आपल्याला मिळू नये म्हणून काय काय करता येणार तर हे सगळे आपण उद्योग करू, असं ते सगळं धोरण आहे. मग आता मनोज जरांगे पाटील म्हणत आहेत की आपण टांगा पलटी करायचं आहे, यांना धडा शिकवायचा आहे, आम्हाला हलक्यात घेऊ नका तुम्ही, आम्ही तुम्हाला धडा शिकवतो असं म्हणत आहे. तर प्रत्यक्षात आपण हे समजून घेतलं पाहिजे म्हणजे की महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी प्लस जर आपण धरली, मग त्याच्यामध्ये जर एकूण लोकसंख्या अठ्ठावीस टक्के मराठ्यांची, तर ती किती होणार? ती तीन कोटी छत्तीस लाखांच्या आसपास ती मराठ्यांची संख्या आहे. मग आता हे सगळेचे सगळे मतदार आहेत का? तर ते तसं नाही आहे. बघा, एकूण आता लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाने जे काही आकडा सांगितलेला आहे एकूण मतदारांचा, तो आहे नऊ कोटी बारा लाख त्रेचाळीस हजार दहा एवढी मतदार सं संख्या आहे. मग आता जर आपण एकूण हिशोब काढला, maratha समाजाच्या मतांचे एकूण प्रमाण आणि बाकीच्या समाजाचे एकूण प्रमाण यातली नेमकी तफावत आपल्या लक्षात येईल. त्यासाठी आपण एक लक्षात घेऊ की maratha समाजाची एकूण लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात अठ्ठावीस आहे. हा आकडा कुठल्या दाव्यातला नाही आहे, तो सुनील शुक्रे यांनी केलेला आहे, त्याच्यामुळे तो आपण गृहीत धरला पाहिजे सध्या तरी. मग maratha समाजाची एकूण लोकसंख्या अठ्ठावीस आहे, मग त्या प्रमाणात maratha समाजाचे मतदार साधारणतः वीस ते तेवीस टक्के असल्याचं गृहीत धरता येतं. याचा अर्थ महाराष्ट्रात maratha मतदार टक्केवारीच्या पातळीत वीस ते तेवीस टक्के असे गृहीत धरले तर नऊ कोटी बारा लाख मतदारांपैकी पावणे तीन कोटी ते तीन कोटी मतदार मराठे आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे दोन कोटी पंच्याहत्तर लाख ते तीन कोटी हे मतदार जे आहेत एकूण मतदारांपैकी ते maratha आहेत. आता हे सगळे एक गठ्ठा मतदान होणार आहे का? म्हणजे आपण जर असं म्हटलं की महायुतीच्या विरुद्ध होणार आणि महाविकास आघाडीला पाडणार, असं होणार आहे का? असं होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? कारण आत्तापर्यंतचा अनुभव आहे, सत्तेमधले मराठे वेगळे, मग ते कोणत्याही पक्षामध्ये असो, ते वेगळे, त्यांच्या त्यांच्या मागे जे मतदान असतं ते वेगळं आहे. आणि मग म्हणून तर देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा जो राजकारणी आहे, कूटनीतिकार आहे, धुरंधर नेता आहे, समंजस आहे, शरद पवारांनाही भारी पडलेला आहे. त्यांचं सरळ असं म्हणणं आहे की दोन हजार एकोणीसमध्ये पण असंच झालं होतं, अनेक मोर्चे निघाले, अमुक झालं तमुक झालं, तरी देखील आपल्यावर परिणाम झाला नाही आपल्या मतांवर. आपले जसे मनोज जरांगे पाटील यांनी देखील सांगितलेले की एकशे सहा आमदार निवडून आले होते, खासदारही मोठ्या प्रमाणात आले, म्हणजे किती जागा, काँग्रेसला तर एक जागा त्यावेळेला मिळालेली होती, भाजपचे आले त्यावेळेला युती होती, मग त्यावेळेला shivsena आणि भाजपचे मिळून किती आमदार निवडून आले, ते पंचेचाळीसच्या वर ते आमदार निवडून आले. मग अशा परिस्थितीमध्ये आता ह्या निवडणुकीमध्ये जरी जरांगे पाटील फॅक्टर जरी असला तरी आपल्यावर असा कितपत परिणाम होणार आहे? मग त्या जर परिणाम जर होऊ द्यायचा नाही तर मग maratha जेवढे राजकारणी घराणे आहेत सत्ताधारी, त्यांना आपल्या वळचणीला आणून बांधण्याचं राजकारण सगळीकडं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सगळीकडं सुरू आहे. मग ते जे प्रस्थापित मराठे आहेत ते जर आपण आपल्या ताब्यामध्ये घेतले, एक सरदार घेतला आपण सुभेदार सरंजाम शाह, तर कसं आहे त्याच्या मागे जी काही असते त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर उपकार केले तर वगैरे वगैरे ते सगळे ज्यांचं भलं केलं ते मता म मतदारांचा तो गठ्ठा जो आहे तो महायुतीकडे येणारच आहे. त्याच्यामुळे आपण चिंता करायचं काय कारण आहे असं ते सांगतात आहे. अगदी भाषणामध्ये ते बोलतात आहे की म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये असेल किंवा राष्ट्रवादीमध्ये असेल अजित पवारांच्या किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये, त्या मराठ्यांना ते काही आव्हान करतात आहे की तुम्ही लक्ष द्या बाबांनो, तुम्ही कामाला लागा. सगळ्या maratha आमदारांनी जाऊन सांगितलं पाहिजे, हे जे गरजवंत मराठे, गरीब मराठे जे मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने उभे आहेत आणि ते म्हणील ते म्हणतील तसं ते ऐकणार आहेत, त्याचा फटका आपल्याला बसायला नको, म्हणून तुम्ही गावागाव जा, कसंही करून सांगा की आम्ही काय केलेलं आहे maratha समाज हे सांगा. यासाठी ते अट्टहास ते पेटून म्हणजे ते सगळं त्यांनी धरलेलं आहे. त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की हे जे काही पावणे तीन कोटी ते तीन कोटी हे जे काही प्रत्यक्षात maratha मतदार आहेत त्याच्यापैकी किती टक्के मतदान प्रत्यक्ष होणार आहे. त्याच्यानंतर हे जे गरजवंत गोरगरीब मराठे आहेत मग ते समजा आपण नव्वद टक्के झाले, मग ते नव्वद टक्के मतदान नेमकं त्या त्या मतदारसंघातले गणित वेगळे आहेत, तिथले उमेदवार वेगळे आहेत, पक्ष वेगळे आहेत वगैरे, ते सगळं गृहीत धरून जर असा काही ठोस असा निर्णय जर घ्यायचा झाला तर तो प्रत्येक मतदारसंघ निहाय वेगवेगळा घ्यावा लागणार आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांना ती स्वतःला जाणीव आहे. ते असं म्हटलेलं की सतरा ते अठरा मतदारसंघामध्ये याचा प्रभाव आहे या मतदारांचा, आणि तो प्रभाव आपल्याला दाखवून द्यायचा आहे. म्हणून ते म्हणत आहे की आम्हाला हलक्यात घेऊ नका. म्हणजे तुम्ही कितीही सत्य तुमचे गणित मांडा, राजकीय गणित मांडा, तुमचं सोशल फॅब्रिक काय सांगताय ते मांडा, किती जरी सांगितलं तरी आम्ही फटका हा देणारच.
आणि या आणि त्यांनी ते वारंवार सांगितलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे, लोकसभा निवडणूक होऊ द्या, विधानसभेमध्ये आम्ही आमची ताकद दाखवू, आमचा जो काय फटका आहे तो आम्हा आम्ही विधानसभेमध्ये दाखवू. मग तिथं भले उमेदवार उभे करू का काय करायचं नेमकं त्याची नीती ठरवू आणि ते नंतर सांगू. त्याच्यामुळं ह्या महायुतीच्या नेते जे आहेत, ajitpawar आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, यांना थोडंसं आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. म्हणजे कसं आहे, त्यांना पुन्हा पुन्हा नव्या नव्याने बांधणी करावं लागणार आहे. हे बघा, आता त्यांनी स्वतंत्र आरक्षण दिलं दहा टक्के, म्हणजे आता कसं आहे प्रचार करायला मोकळे, कुणी काही म्हणायचं नाही. भला आता पंतप्रधान narendramodi, amitshah या मोठमोठ्या सगळ्या लोकसभेसाठी ज्या सभा होतात त्याच्यामध्ये नामोल्लेख मुद्दाहून टाळला जातो, पण इकडे गल्लीबोळामध्ये आश्वासन देताना किंवा राज्य पातळीचे जे स्टार प्रचारक त्याच्यामध्ये सांगितलं जातं आम्ही तर भलं केलेलं आहे, पण आता काय काही लोक ते मनोज जरांगे पाटील यांना फूस लावून जरा वेगळ्या दिशेने नेत आहेत. बरं, हे दोन्ही आपल्या आपल्या अंगावर यायला नको म्हणून कसं आहे, एकाने काय करायचं, एकाने मसुदा तयार करायचा, ओबीसी मधून आरक्षण देऊ, संदीप शिंदे समिती नेमायची, अमुक करायचं, पंचावन्न सत्तावन्न लाख वगैरे असं सांगायचं. दुसऱ्याने काय करायचं, स्वतंत्र आरक्षण दे, त्यासाठी इकडं हे करायचं, असे डबल ढोलकी करत करत त्यांनी काय हे असं झुलवत ठेवलेलं आहे संपूर्ण समाजाला. आणि ते झुलवत ठेवल्यामुळे जरांगे पाटील हे जे गरजवंतांचं नेतृत्व करत आहे त्यांच्या डोक्यामध्ये प्रचंड असा राग भरलेला आहे आणि तो राग हा रास्त असल्यामुळे त्यांच्या मागे समाज धावत आहे. ते जिथं जिथं जातात तिथं तिथं त्यांचं स्वागत होत आहे. आणि मात्र राजकारणी कसं आहे, मात्र सुधारायला तयार नाही. म्हणजे हम नहीं सुधरेंगे असं एकोणीसशे सत्तेचाळीसपासून ते आत्तापर्यंत होतच आलेलं आहे. नेमकं आता या लोकसभा निवडणुकीमध्ये काय होतं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये काय होतं आणि या दोन्ही लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये जी मोठी भव्य सभा आहे आणि पुढे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन नेमकं कोणत्या दिशेने जातं याची उत्सुकता आपल्या सगळ्यांना आहे. आणि त्या दृष्टीने मग आता कसं आहे, याच्यामध्ये दुसरा एक जाता जाता एक मुद्दा फार महत्त्वाचा मला सांगायचा आहे की याच्यामध्ये सकल maratha, क्रांती maratha, maratha सेवा संघ, छावा, संभाजी ब्रिगेड असे वेगवेगळे जे घटक आहेत, या घटकांनी अनेकांनी काही ठिकाणी उमेदवारी घोषित केलेली आहे, काही ठिकाणी उभे आहेत, काही ठिकाणी राजकीयदृष्ट्या साटलोट केलेलं आहे. याच्यामधली ही जी काही फाटाफूट आहे, मतमतांतर आहेत, मग कोणी थेट आरोप करत आहे हे पैसे घेण्यासाठी चाललेलं आहे, सगळं आपलं दुकान चालवण्यासाठी चाललेलं आहे, मग अशामुळं तरी कुठं साध्य होणार आहे. त्याच्यामुळं maratha समाजातल्या गरीब maratha समाजाचं मरण हे काही लवकर मिटेल असं दिसत नाही. त्याला कारण ही त्यांच्या त्यांच्यामधली जी फाटाफूट आहे ती आहे, दुसरीकडं राजकारण आहे आणि त्यामुळं हा उद्रेक जो आहे हा आज ना उद्या झाल्याशिवाय राहणार नाही. आता कसं आहे की असं बोललं की काय तुम्ही असं काय बोलताय, भडक बोलताय वगैरे असं म्हटलं जातं, परंतु जी वस्तुस्थिती आहे ती तितक्याच स्पष्टपणे मांडली पाहिजे. म्हणून माझी आपल्याला विनंती की आपल्याला जे जे वाटतंय ते आप कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त लिहा. धन्यवाद.